नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SP academy GK आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर पहा, तुमचे DMER पदभरतीचे पेपर हे चालू झालेले आहेत. तर पेपरमध्ये ज्या प्रकारे पॅटर्न विचारला जातो त्या पॅटर्नाच्या आधारे पुढील परीक्षेसाठी आपण काही संभाव्य प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणत्या राज्यात भारतातील पहिली AI सक्षम सौर ऊर्जा उत्पादन करणारी लाईन ही सुरू करण्यात आली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, गुजरात. गुजरात या राज्यामध्ये भारतातील पहिली AI सक्षम सौर ऊर्जा उत्पादन करणारी लाईन ही सुरू करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, जालियनवाला बाग हत्याकांड खालीलपैकी कोणत्या वर्षी घडले होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 1919मध्ये. जालियनवाला बाग हत्याकांड 1919मध्ये घडले होते. प्रश्न क्रमांक तिसरा, Khelo India water sports festival 2025चे यजमानपद कोणत्या शहरात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, Srinagar. Khelo India water sport festival 2025चे यजमानपद हे श्रीनगर या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चौथा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना किती रक्कम ही प्रदान करण्यात येते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1500 रुपये. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये रक्कम ही प्रदान करण्यात येते. प्रश्न क्रमांक पाचवा, भारताचे लोहपुरुष म्हणून पुढीलपैकी कोणास ओळखले जाते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सरदार वल्लभभाई पटेल. भारताचे लोहपुरुष म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणते राज्य भारतामध्ये ऑनलाईन स्थायी लोक अदालत सेवा सुरू करणारे पहिले राज्य ठरले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, केरळ. केरळ हे राज्य भारतामध्ये ऑनलाईन स्थायी लोक अदालत सेवा सुरू करणारे पहिले राज्य हे ठरलेले आहे. प्रश्न क्रमांक सातवा, ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कोठे स्थापन झाली? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, सुरत. सुरतमध्ये ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी ही स्थापन झाली. प्रश्न क्रमांक आठवा, खालीलपैकी कोणती विधानसभा ही ट्रान्सलेशन सुविधा लागू करणारी भारतातील सर्वप्रथम विधानसभा ठरली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, उत्तर प्रदेश विधानसभा. उत्तर प्रदेश ही विधानसभा ट्रान्सलेशन सुविधा लागू करणारी भारतातील सर्वप्रथम विधानसभा ही ठरलेली आहे.
प्रश्न क्रमांक 9, सन 1942च्या चले जाव चळवळीचा मसुदा हा कोणी तयार केला होता? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पंडित जवाहरलाल नेहरू. सन 1942च्या चले जाव चळवळीचा मसुदा हा पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तयार केला होता. प्रश्न क्रमांक 10, पेसमेकर हे डॅश डॅश विकार असलेल्या रुग्णांकरिता वापरले जाते. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, हृदयाचा. पेसमेकर हे हृदयाचा विकार असलेल्या रुग्णांकरिता वापरले जाते. प्रश्न क्रमांक 11, पूनम राऊत हे खालीलपैकी कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, क्रिकेट. पूनम राऊत ही क्रिकेट या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 12, 2011च्या जनगणनानुसार सर्वात कमी शहरी लोकसंख्येचे प्रमाण असलेले राज्य कोणते आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, हिमाचल प्रदेश. 2011च्या जनगणनानुसार सर्वात कमी शहरी लोकसंख्येचे प्रमाण असलेले राज्य हे हिमाचल प्रदेश हे आहे. प्रश्न क्रमांक 13, भारतातील पठारांच्या कोणत्या भागात खनिज संपत्तीचे भांडार असे म्हटले जाते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, छोटा नागपूर. भारतातील पठारांच्या छोटा नागपूर या भागात खनिज संपत्तीचे भांडार असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 14, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, लोह. हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी लोहाची आवश्यकता असते. प्रश्न क्रमांक 15, यमुना नदीकाठी खालीलपैकी कोणते शहर हे वसलेले नाही? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कानपूर. यमुना नदीकाठी कानपूर हे शहर वसलेले नाही. प्रश्न क्रमांक 16, मोहिनी अट्टम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, केरळ. मोहिनी अट्टम हा नृत्य प्रकार केरळ या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 17, इटानगर हे शहर कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, अरुणाचल प्रदेश. इटानगर हे शहर अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 18, दूध उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण आनंद हे कोणत्या राज्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, गुजरात. दूध उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण आनंद हे गुजरात या राज्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक 19, विशाखापट्टणम हे बंदर कोणत्या राज्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, आंध्र प्रदेश. विशाखापट्टणम हे बंदर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 20, भारतातील सर्वात मोठा गिरिस्पा धबधबा कोणत्या राज्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, कर्नाटक. भारतातील सर्वात मोठा गिरिस्पा हा धबधबा कर्नाटक या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक 21, गुलाबी शहर या नावाने ओळखले जाणारे शहर कोणते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, जयपूर. गुलाबी शहर या नावाने ओळखले जाणारे शहर हे जयपूर हे शहर आहे. प्रश्न क्रमांक 22, रक्तामधील कोणता घटक ऑक्सिजनचे वहन करतो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, लाल रक्तपेशी. रक्तामधील लाल रक्तपेशी ऑक्सिजनचे वहन करतात. प्रश्न क्रमांक 23, मानसिंगदेव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, नागपूर. मानसिंगदेव अभयारण्य हे नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 24, गांधीजींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी गुजरातमधील कोणते गाव निवडले होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, दांडी. गांधीजींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी गुजरातमधील दांडी हे गाव निवडले होते. प्रश्न क्रमांक 25, भाक्रा नांगल धरण हे कोणत्या नदीवर बांधले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, सतलज. भाक्रा नांगल हे धरण सतलज या नदीवर बांधले आहे. प्रश्न क्रमांक 26, उटी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, तामिळनाडू. उटी हे थंड हवेचे ठिकाण तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 27, खालीलपैकी कोणत्या दोन राजवंशांच्या काळात महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने शैव मंदिरे बांधली गेली होती? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, चालुक्य. प्रश्न क्रमांक 28, भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण किती मूलभूत कर्तव्ये आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 11. भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण 11 मूलभूत कर्तव्ये आहेत. प्रश्न क्रमांक 29, लोकमान्य टिळक यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, केसरी. लोकमान्य टिळक यांनी केसरी हे वृत्तपत्र सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 30, कायदा करून पंचायत राज्य स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, राजस्थान.
प्रश्न क्रमांक 31, गोसीखुर्द सिंचन प्रकल्प हा कोणत्या नदीवर आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, वैनगंगा. गोसीखुर्द सिंचन प्रकल्प हा वैनगंगा या नदीवर आहे. प्रश्न क्रमांक 32, भारताची पहिली महिला काँग्रेस अध्यक्ष कोण होती? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सरोजिनी नायडू. भारताची पहिली महिला काँग्रेस अध्यक्ष सरोजिनी नायडू ह्या होत्या. प्रश्न क्रमांक 33, 1916मध्ये स्वतंत्र महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, महर्षी धोंडो केशव कर्वे. 1916मध्ये स्वतंत्र महिला विद्यापीठाची स्थापना ही महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केली होती. प्रश्न क्रमांक 34, मुख्यमंत्री कलाकार पेन्शन योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, बिहार. मुख्यमंत्री कलाकार पेन्शन योजना ही बिहार या राज्याने सुरू केली. प्रश्न क्रमांक 35, भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतातून सर्वात शेवटी जाणारे परकीय कोण होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पोर्तुगीज. भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतातून सर्वात शेवटी जाणारे परकीय हे पोर्तुगीज हे होते. प्रश्न क्रमांक 36, पुढीलपैकी राष्ट्रीय अंतराळ दिवस कधी साजरा केला जातो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 23 ऑगस्ट. 23 ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय अंतराळ दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 37, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा ही महाराष्ट्र राज्याला लागून नाही? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्याची सीमा ही महाराष्ट्र राज्याला लागून नाही. प्रश्न क्रमांक 38, मूलभूत हक्काशी संबंधित राज्यघटनेचे कलम खालीलपैकी कोणते आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कलम 13. मूलभूत हक्कांशी संबंधित राज्यघटनेचे कलम हे कलम 13 हे आहे. प्रश्न क्रमांक 39, रक्ताच्या कर्करोगासाठी खालीलपैकी कोणती संज्ञा लागू होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, ल्युकेमिया. रक्ताच्या कर्करोगासाठी ल्युकेमिया ही संज्ञा लागू होते. प्रश्न क्रमांक 40, खालीलपैकी कोणत्या संगणक हार्डवेअरमध्ये लेसर आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, CD drive. CD drive या संगणक हार्डवेअरमध्ये लेसर आहे.